काय करतो असं तू?
अहो ही तारांकित प्रश्नाची फाईल आज मिळाली.
अरे एक महिना झाला ही फाईल बघ म्हणतो मी, आता काय मिळाले म्हणतोस?
एक महिना झाला बघत आहो, आज मिळाली.
बर ठेव ठेव, एक महत्वाचं काम आहे तुझ्याकडे, तिकडे ठेव.
मिळाली तरी ठेवू.
मी काय म्हणतो मदन राव,
राव मदनचा राव.
आमचे विश्वास तुम्ही.
अरे बापरे,
आताच हायकमांडचा फोन आला होता दिल्लीवरून, निवडणुका येत आहेत ना, आपल्या राजकीय पक्षाचा असा जोरदार प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे.
कसं काय? हो
म्हणजे काय की येत्या निवडणुकीत तिकीट ही आपल्याला आपल्याला भेटली पाहिजे. म्हणून काय म्हणतो मदनराव, या वेळेसच्या निवडणुकीत जोरदार प्रचार करायचा आपण आपल्या राजकीय पक्षाचा.
होय होय
अगदी लोकांच्या मना मनात बिंबली पाहिजे आपली पार्टी.
नक्कीच.
त्याकरता मोठमोठ्या होर्डिंग छापायच्या घे आणि ऑर्डर त्या जुन्या एजंटला देऊ नकोस मात्र.
ठीक ठीक. हो मागच्या वेळेस त्या बरोबर नव्हत्या.
बरोबर नव्हत्या त्या, काही खास नव्हत्या. दुसरा बघ एखादा.
अहो पण साहेब त्याची मागची उधारी आहे त्याचा का?
हा असं आहे का?
हो
त्यालाच देऊन टाका मग.
म्हणजे ह्या वेळेस म्हणजे मागच्या देऊन टाकू, ह्या वेळेस ठेवून टाकू, म्हणजे व्यवहार सुरू.
ठेवून टाकू. हुशार हुशार आहात, हुशार आहात. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की यावेळेसच्या निवडणुकीच्या प्रचाराची धुवा एका विशिष्ट खांद्यावर सोपवायची. मला चांगला असा जोरदार चांगला तयारीचा माणूस पाहिजे मला. तुझ्या लक्षात आहे का कोणी असा?
हो आहे ना,
अरे वा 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 वा, हा सांग सांग.
सांगू तो आहे मीच आहो.
अरे वा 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 मदनराव,
आता इतक्या दिवस झाले तुमच्या इथं मी काम करतो, तर एवढा विश्वास नाही का?
अरे विश्वास आहे, पण कसं आहे ना, काखेत कळसा आणि गावाला वडसा म्हणतात तसं झालं. हा म्हणजे यावेळेसच्या निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये प्रचार मंत्री म्हणून आम्ही तुमची नियुक्ती करतो बरं का मदनराव.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. त्या प्रचारासाठी मोठमोठ्या होर्डिंग छापायला घ्याल.
मोठमोठ्या म्हणजे किती बाय किती?
हा घाल चार बाय सहा
चार बाय सहा. कुठं मोठ्या होत्या का?
मग
चांगले वीस बाय तीस, गावभर एकच.
गावभर एकच.
हम्म
घाल घाल, तुला जसं वाटेल, प्रचार मंत्री तू आहेस ना, तुला जसं वाटेल तसं कर.
पैसे तुम्ही दिले म्हणजे मी मोठ्याच मोठ्या छापतो.
हा हा बिलकुल बिलकुल. हे बघ, मोठमोठ्या होर्डिंग छापायच्या आणि मधोमध आमची मोठी फोटो घालायची.
हम्म तुमची मधोमध मोठी फोटो घालायची ते ठरलं, पण पोच कशी राहील?
हा
पोच नाही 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 ते कशी तर रडवा चेहरा होता
का बरं मागच्या वर्षी बरोबर नव्हती का? नवीन नवीन पोज घेऊया मग. पोज हा अशी
तो कोण बे असे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, दुसरी एखादी पोज घेऊया. हा अशी घेऊया.
हा हमारी मांगे पुरी करो, पैसा नहीं तो चोरी करो.
ही देखील राहू दे. कशी ठेवायची? हा असे ठेवूया.
हा हेच आहे. असे नम्र फोटो असावी असे.
हे काय चाललंय माग?
कोण चाललंय? मी उभाच आहो.
अरे नाही, काहीतरी हलत होत माग, इकडे माग.
कुठं? अहो हे बघा,
अरे तेच तर म्हणतोय, पोस्ट ठीक आहे पण हलतंय काय माग?
अहो आता हवा येईल तर होर्डिंग हालेल नाही का?
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. हवा येईल तर होर्डिंग आलेलं. <laughs> हा, मध्यंतरी मोठा फोटो घालायचा.
मध्यंतरी मोठा फोटो घालायचा,
वरच्या उजव्या कोपऱ्यावर गांधींचा फोटो घाल.
पण कोणत्या गांधीजीचा घालू?
आणि किती गांधी आहेत?
संजय गांधी, इंदिरा गांधी, अं,
हम्म. अरे हे नाही, महात्मा गांधींचा फोटो घाल.
सरळ सांगा ना, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा फोटो घालू म्हणून.
हा, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा फोटो वरच्या कोपऱ्यात वरती.
वरच्या उजव्या बाजूला महात्मा गांधीजीचा फोटो, मधात माझा फोटो.
मध्यंतरी आमचा मोठा फोटो, आमचा फोटो, हा माझा फोटो.
तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, मधात
आणि त्याच्या खाली मग जी जागा उरेल ना, तेल्या चपाट्यांचे छोटे छोटे फोटो घाल, त्याच्या खाली घाल.
माझा कुठं घालू? त्याच्या खाली माझा घालू.
<laughs>
वरच्या उजव्या बाजूला गांधीजीचा फोटो, मधात माझा फोटो आणि खाली कार्यकर्त्यांचा छोटा छोटा फोटो.
हा, मग माझा फोटो कुठं आहे?
विचार.
कसा काय?
हो, वरच्या उजव्या बाजूला गांधीजीचा फोटो, मधात माझा फोटो, खाली कार्यकर्त्याच्या छोट्या छोट्या फोटो.
हम्म हा, तसाच का तसा जा, आडवा वगैरे देऊन या ध्यान. ए, इकडे इकडे इकडे. तिकडे चाललाच आहेस ना तू, तहसील ऑफिसला जा, तहसीलदार साहेबांची भेट घे.
हो होय,
आणि असं ऐकलंय मी की ते लष्करी अडीच्या प्रकोपामुळे जे पिकाचं नुकसान झालेलं होतं त्याचे चेक्स तयार आहेत म्हणे, आणि ते वाटप होणार आहे.
अच्छा.
थांबवून टाका म्हणावं त्यांना, थांबवून टाका म्हणावं. आपण मोर्चा काढू, आंदोलन करू, सरकारद्वारे मागणी करू आणि आपल्या मोर्चाला घाबरून सरकारने ते चेक्स मान्य केले असं जाहीर करू आणि एखादा भव्य कार्यक्रम घेऊन त्या चेक्सचं शेतकऱ्यांना वाटप करून टाकू.
पण तुम्हाला असं तीर मारल्यासारखं वाटतंय, म्हणजे हवाई होईल.
हा?
मग लोक तुम्हाला मस्त मारतील, मत मारतील.
काय?
मत
हा, मत मारते. जा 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 जा, हे सगळी कामं आटोपून जा.
वरच्या उजव्या बाजूला गांधीजीचा फोटो, खाली का मधात माझा फोटो, खाली कार्यकर्त्याच्या छोट्या छोट्या फोटो.
हम्म, गेला.